सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्वात प्रथम भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम DSP news network या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह बघण्यासाठी सबस्क्राईब करा DSP news network YouTube channel. Tadavale येथे भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news नेटवर्कमधून. भैरवनाथ कला क्रीडा आणि ग्रामविकास तरुण मंडळ तडवळे, तालुका खटाव दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवित असते. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी गावातील मुलांना चांगले व्यासपीठ मिळावे तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांमधून यश मिळावं या उद्देशाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी हा कार्यक्रम भैरवनाथ मंदिरासमोर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. बक्षीस सौजन्य पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक 5001 रुपये श्री प्रमोद भिवाजी साबळे फौजी आणि अमोल मधुकर साबळे. द्वितीय क्रमांक 3001 रुपये श्री सचिन विठ्ठल खाडे, माजी चेअरमन, विकास सेवा सोसायटी तडवळे. तृतीय क्रमांक 2001 रुपये पत्रकार श्री दत्तात्रय सयाजी फाळके, DSP. चतुर्थ क्रमांक 1001 रुपये भैरवनाथ tours and travels Tadavale, proprietor Vijayraj Khade. पाचवा क्रमांक 501 रुपये श्री मल्हारी भिसे बाबा. या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेसाठी ट्रॉफी आणि मेडल सौजन्य हे पुढील प्रमाणे आहेत: श्री जालिंदर साधू साबळे गुरुजी, श्री भीमराव ईश्वर साबळे सर, श्री पोपट आनंदा माळवे गुरुजी. तरी गावातील ज्या स्पर्धकांना भैरवनाथ कला क्रीडा आणि ग्रामविकास तरुण मंडळ तडवळे मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेसाठी नावनोंदणी करायची आहे, त्या स्पर्धकांनी लवकरात लवकर नावनोंदणी करून स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे. भैरवनाथ कला क्रीडा आणि ग्रामविकास तरुण मंडळ तडवळे या मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये ज्या तडवळे गावातील ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, त्यांनी आपली नावनोंदणी आजच खाली दिलेल्या नंबरवर करावी, तसेच आपले गाणे खाली दिलेल्या नंबरवरती पाठवावे. नावनोंदणीसाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे: श्री बबन खाडे गुरुजी, 9421964518. श्री नवनाथ साबळे गुरुजी, 9403815146. मयूर हंगे, 9561765787 आणि सूरज साबळे, 8446629798.